नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आजची रेसिपी आहे चहाचा मसाला. पावसाळ्याच्या दिवसात चहा पिण्याची काही वेगळीच मजा असते आणि तो जर मसाला चहा असेल तर क्या बात है. पावसाळ्याच्या दिवसात जर सर्दी खोकलापासून दूर राहायचे असेल तर असा मसाला चहा आपल्या घरी करून ठेवायलाच हवा. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण चहाचा मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते आपण बघूया. हे बघा, पाव कप आपण वेलची घेतली आहे, 1 चमचा मिरी घेतली आहे, 2 चमचे लवंग घेतलाय, पाव कप सुंठ पावडर घेतली आहे, 2 चमचे दालचिनी घेतली आहे आणि अर्धा जायफळ मी इथे थोडासा क्रश करून घेतला आणि सुंठची पावडर करून घेतली आहे मी इथे बघा. हे पहा, मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई जरा मी थोडी तापून घेतली मोठ्या गॅसवरती आणि आता मी लो टू मीडियम गॅसवर करत आहे. आता आपण एक एक साहित्य असं त्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, आपल्याला नुसतं गरम करायचं आहे, आपल्याला पूर्ण असं भाजायचं नाही. 2-3 मिनिटं आपण तर असं गरम करून घेणार आहोत. हे बघा, हे पहा, नुसतं आपण गरम करून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिटं आपण नुसतं असं परतवायचं, नुसतं गरम करून घ्यायचं आहे. जास्त आपण असं काळं वगैरे किंवा जास्त भाजून घ्यायचं नाही. 2 ते 3 मिनिटं परतायचं फक्त असं लो टू मीडियम गॅसवर. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, गरम झालंय आपलं सर्व साहित्य. आता मी गॅस बंद केली आहे. ही पावडर मी अशीच ठेवली, ही पावडर नंतर घालणार आहे. हे बघा, सुंठ पावडर आणि हे मी जायफळ जे क्रश केले ते आता सर्वात शेवटी घालून टाकणार आहे याच्यामध्ये. गॅस बंदच केली आहे मी आणि परत असं व्यवस्थित असं हे करून घेणार, मिक्स करून घेणार. आणि हे थंड झालं काय मग मी मिक्सर जारमध्ये बारीक करून घेणार आहे. जास्त पण आपल्याला बारीक करायला, जेवढी पावडर होईल आपल्याला तेवढीच आपल्याला करायची आहे, जास्त पण बारीक करून घ्यायचं नाही. हा पहा, आता आपला मसाला सर्व थंड झालेला आहे. आता आपण ह्या मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये ही बघा, मी सुंठ पावडर पण टाकून घेत आहे, कारण आपल्याला एकत्रच मसाला करायचा आहे हा. हा पहा, आपला मसाला बारीक करून घेतलाय मी, बघू शकता तुम्ही. हे बघा, हा बघा, हा मसाला तयार झालेला आहे. दाखव. हे पहा, मी आता बाउलमध्ये काढून घेत आहे.
हा पहा, आपला चहाचा मसाला तयार झालेला आहे. हा चहाचा मसाला तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये घालून ठेवला तर 2 ते 3 महिने असं छान टिकतो. आणि जेवढा तुम्हाला चहा बनवायचा असेल, जेवढी कप चहा बनवायचा असेल तेवढा तुम्ही मसाला वापरायचा. समजा 4 कप तुम्हाला चहा बनवायचा असेल तर तुम्ही 1 चमचा मसाला घ्यायचा आणि जर तुम्हाला दोनच कप चहा बनवायचा असेल तर अर्धा चमचा मसाला घ्यायचा. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही मसाला करून बघा आणि कमेंट्स मला जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.